होणार आहे कारलं, तर त्यासाठी 2 कारले घेतलेले आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि खोबरं नाही थोडंसं भाजून घेतलेलं आहे मी, खोबरं घेतलेलं आहे. आणि इथं मसाले घेतलेले आहेत. तर घेतलेला आहे हा भरलेली कोणतीही भाजी बनवायची असली तर भरवा मसाला आहे तो घेतलेला आहे, गरम मसाला आणि धने जिरे पावडर घेतलेले आहे. आणि हे ना लोणचं मसाला घेतलेला आहे थोडासा, हळद आणि चवीनुसार मीठ. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, पण आता यातले मला थोडे शेंगदाणे ह्या कारल्याच्या भाजीला घ्यायचे आहेत. आता हे कारले ना कट करून घेते. तर एक कारले ना मी एकटीच खाते, मला पण जास्त आवडत नाही, पण शरीरासाठी चांगलं आहे त्यामुळे खाते. तर हे ना असे 4 फोडी करून घेतलेल्या आहेत मी कारल्याच्या, लय मोठी झालेली. आणि थोडंसं हे देठ कापून घ्यायचं. कारले खूपच मस्त आहेत हा, ताजे ताजे. असं कट करून घ्यायचं, पाण्यात टाकून घेऊन पाण्यामध्ये मीठ टाकायचं, कडवटपणा निघून जातो. तर सगळे कारले आहेत ना मी ते असे कट करून घेते, मीठ टाकून ठेवत आहे. आणि ह्या कारल्यात ना बिया होत्या म्हणून काढून घेतलेला आहे. आणि कवळच आहे छान, तर यामधल्या बिया नाही काढलेल्या. खूप जास्त असे बिया असल्या ना मग काढून घ्यायच्या. तर आता हे वाटण करून घेत आहे मी. कारले मीठ लावलेले हे धुवून काढलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट आहे ना थोडा मोठालाच करायचा आहे, खूप जास्त बारीक करून नाही घ्यायचा. लागेल तेवढा शेंगदाण्याचा कूट घेत आहे. आणि यामध्ये हे जे मसाले घेतलेले आहेत हे टाकून घेते. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेते. कोथिंबीर थोडंसं हे अद्रक, लसूण, खोबरं हे बारीक करून घेतलेलं हे टाकून घेत आहे. थोडंसं तेल टाकून घेत आहे, पोहे खायचा 1 चमच, आणि छान मिक्स करून घेते. यामध्ये असं छान भरून घेते कारल्यामध्ये.
कारल्यामध्ये छान असं भरून घ्यायचा शेंगदाण्याचा हा कूट. आपण भरलं वांग कसं करतो त्या प्रकारेच करून घ्यायचं. कोणामध्ये कडू नाही हो म्हणून कोणी गूळ टाकतंय, थोडासा गूळ, पण हे काय आम्ही याच पद्धतीने करतो कारलं, किंवा तव्यामध्ये चकल्या मिठाच्या. कारल्याच्या फोडी अशा भरून घेतलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने, खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणी मिठाचं करतंय, कोणी चकल्या करतंय, कोणी असं भरून, कोणी एकदम अशा लांब लांब फोडी करून हे शेंगदाण्याचं कुटे टाकून तसं पण करतंय. कढईमध्ये तेल टाकून घेते. यामध्ये जिरे मोहरी नाही टाकणार. आता हे नाही खोबरं, लसूण, अद्रक हे टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकलेला आहे. कारल्याच्या भरलेल्या फोडी टाकून घ्यायचे. तर हे भरलेलं कारलं बनवणार आहे. थोडंसं मी रशाचं बनवणार आहे, खूप जास्त नाही, थोडासा अंगापुरता घ्यायचं आहे. झाकण ठेवलेलं आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि वाफलून घ्यायचं आहे थोड्या वेळ असंच. आणि कारलं पाहू शकता तेलात छान परतलंय. आता यामध्ये ना उरलेला शेंगदाणा हे जो मसाला आहे ना हा टाकून घेते आणि छान मिक्स करून थोडंसं पाणी टाकून घेते. ते ताटामध्ये पाणी टाकलेलं ते गरम झालेलं आहे, ते पाणी टाकून घेत आहे. तर हे गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता शिजून द्यायचं कमी गॅस करून. खाण्यासाठी तयार आहे. छान शिजलंय पण तुम्हाला दाखवते. छान असं शिजलंय, ते पाहू शकता असं शिजलंय छान. तर आता खाण्यासाठी काढून घेत आहे. तर चमचमीत आपलं कारलं हे खाण्यासाठी तयार आहे. तर कारलं करताना ना सारखं असं हलवत नाही राहायचं, नाही तर कडवट होतंय आणि खूप जास्त पोळे कारले पण नाही घ्यायचे, त्यांनी पण कडू होतंय. या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, खूप छान लागतं टेस्टी कारलं.
पाहता क्षणी खाऊशी वाटतंय आणि सुगंध तर खूप छान येतोय कारल्याच्या भाजीचा. व्हिडिओ आवडला तर Like करा, Subscribe करा आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे हे कारलं.